मित्रांनो, मी करतोय व्हिडिओ डबल चालू. मागाच्या व्हिडिओमध्ये काढला, पण त्यात गाण्याचा आवाज येतोय, म्हणलं राडा व्हायचा, विषय खोल व्हायचा, त्यामुळे मी डबल चालू केला. आलोय रानात, तिकडे खाल्ल्या तुकड्यात चांगलं उगावलंय, हिथं हिथं उगावतंय. अजून काय अजून उगवायला लागलाय हळूहळू उगवण. अजून काय एवढा दिसत नाही, पण दिसन एक दोन दिवसात मस्तपैकी. आणि आमचे सर आमच्या सोबत आहेत आज. काय मस्तपैकी चाललंय नियोजन मित्रांनो. चाललंय आता घराकडे जावं म्हणलं. आता गाण्यामुळं बंद केलं बघा, बाकीचा काय विषय नाही. वहिनी इकडं आले दिसतात बहुतेक. आणि <clears throat> okay झालं नियोजन मित्रांनो, काटा नियोजन ओके मध्ये. आणि अनुनी पण इथं उडीदच पेरलेला आहे. अजून शाळेत बी कुठं कुठं दिसतंय. मला वाटतंय हे तुकडन तालीतलं जरा एक दिवस आधी पेरलंय आमच्या, आणि परत एक दिवसाने उशिरा पेरलंय, असं काहीतरी आहे. असंच आहे नियोजन. आणि आज भरपूर वाटोळं झालं मित्रांनो अवजाराचं माझ्या. स्प्रिंग तुटली, दोन नटं तुटली. काय पटाडावर पेराय गेल्यावर लय मुश्किल खेळ आहे, सोपं नसते कुठल्याच गोष्टी, अवघड आहे लय. धंदा करायला सोपं राहिलं नाही. हाय, कळतंय का तुम्हाला मी काय म्हणतोय ते? अवघड आहे म्हणा, विषय खोल आहे, विषय खोल. चला, या गोष्टी कसं झालंय, काळ भुकार आबाने पाऊस पडतोय कुठं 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 कुठं. बघू आता कसं घडतंय तसं, कवर पडतोय काय माहिती, इकडे येतोय का नाही आपल्याकडं बघू. नियोजन काय होतंय बघू. मी मला काढा व्हिडिओ एक, मागाचा व्हिडिओ काढला, पण काय त्यात आवाजन फिवाजन वा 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 केलेलं इथं, म्हणलं बनवायलाच नाही. चला तुम्हाला धावतो. अनुभव त्यांचं हिटर फिट करायचं नियोजन चाललंय घरी. मी चाललोय हळूहळू आता घराकडे. ते करते दाजी, करतात हिटर फिट. आमचं दाजी मेकॅनिकल हटल्यात. महेश वागदरे आणि विलास वागदरे यांचे पप्पा हे वायर फिटिंगचं काम करून देत आहेत आमच्या अनुला. त्यामुळे काय विषय नाही, विषय तोपत आहे डायरेक्ट. काय सोपं नाही.
चला, तुम्हाला घरी गेल्या घरचं दर्शन दावतो. कोण काय करते, कोण काय करते, दृश्य दावतो, दर्शनच म्हणलं. कसं आहे हो तो दिसलं गँग तिकडे, तो ते कोपऱ्या बांधकामाचे हिटर फिट करायचं नियोजन चाललंय त्यांचं. ओके मध्ये चाललंय. मी आलो माघारी आता आणि काय बघत बघत गेलो आणि बघत बघत माघारी आलो. आणि आता सगळीच माणसं पेरायला आहेत मित्रांनो. हळूहळू पेरण्या चालू आहेत सगळ्यांच्याच. ला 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 ला. भरपूर आबाळ आहे पण पाऊस नाही. आलोय मी इथं आता. मला काहीतरी आठवलं होतं पण लक्षातच गेलं मित्रांनो. काय आठवलं होतं? काय आठवलं ते लक्षात येईना आता. चला मित्रांनो, या गोष्टीवर मी व्हिडिओचा एंड करावा असं वाटतंय. कारण का माहिती का, बघू आता काय होतंय विषय या गोष्टीवर बघू. तुम्हाला थोडं घरचं दृश्य दावतो. तुम्ही म्हणताना एकटाच व्हिडिओ काढतोय, दावतो घरचं, काय नका टेन्शन घेऊ. घरचं बी दावण्याचा प्रयत्न करणार मी. काय चला मी करतो. 5 मिनिटात झाला, अजून 5 मिनिटं थोड्या वेळाने काढतो. चला मित्रांनो, हिटर जोडायचं काम चालू आहे दाजीच्या हस्ती. तिथं काय डोकं लावायचं नाही. म्हणलं चला पोरांचा दावा माझा थोडा राहिला व्हिडिओ काढायचा. त्यातनं पाहिलीच 50 फोन येतात की बाहेरचा फोन की कोणाचा फोन येतात मला. काय यायला लावले त्या फोननी सगळे. पोरांचा खेळ दाव तुम्हाला कणीभर. मला व्हिडिओ एंड करायचा आहे. अंधार लागलाय पडायला, परत काय दिसत नाही थोबाड. हो काही पोरं खेळतात तिकडे. म्हणलं दावा तुम्हाला विशेष. पोरांचं चाललंय मजा मस्ती. हो कोण टाकतंय रानात बॉल? काय रे किसने? किसना बॉल टाकतोय रानात मित्रांनो. काय खरंय राव, किसापा टाकतोय रानात बॉल.
तो का मित्रांनो, किसापा भांडणं खेळतोय तो. आणि आता आद्या गेलाय रानात बॉल काढायला. सोपं नव, विषय हार्ड आहे ह्यांचा. पोरांचा पोरांचा नाद करायचा नाही. अवकाश खेळते इथं बॉल. ए बदका बदके खेळताय, कॅच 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 खेळतात मित्रांनो. इकडून टाकलं की तिकडं कॅच करायचं आणि तिकडून टाकलं की इकडं कॅच करायचं, तिकडून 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 इकडं. एवढा धंदा चालू आहे, बाकी तर काय सुद्धा नाही. बसून द्या ना माझ्या कॅमेरावरती संग्राम, बसून देणार आहे. हा किसापा बॉल टाकतोय. हो.
काका द्यावं तो बॉल.
थांब देतो.
टाक रे, टाक रे बॉल. टाक तिकडं, तिकडं कुठं? तू बी टाक त्यांच्याकडं.
संग्राम टाक. Once more. चला हो का, असं खेळ चालाय मजेत मस्ती. Just just. Okay मग चालेल नियोजन ह्यांचं. कसा आहे खेळ? असं काहीतरी जावं लागतंय रगेल. कशी पोर? मस्त आहे. कसं आहे? सातदा जिंकलाय आणि तू सातदा जिंकलाय आणि आठदा जिंकलाय तू. आणि आणखी आमची एकदा जिंका नाही. आमच्या अंकू एकदा जिंका नाही रे. आणि आमच्या अंकू काटाड्यात बॉल टाकती. होय संग्राम, संग्राम अंकू काटाड्यात बॉल टाकती ना. अरे अरे अरे, संग्राम तर पवळीवर बॉल टाकतोय रे. हा नाही सराज, मला मला नाही सराज. नियम धरतोय बघा, बॉल कुठं टाकतोय. अरे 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 अरे, बॉल इथं पडलाय चांगल्या बॉल एक झाले. हा का, चला असा चाललाय मित्रांनो पिक्चर. पिक्चर दादा कोंडक्याचा पिक्चर चाललाय इथे. आणखी आणखी 7 बॉल एक बी बॉल जिंकली नाही, एक बी बॉल कॅच घेतला नाही आणखी. आणखी कॅचच घ्या येत. चिडू का मी तिला? थांब. ओय भांडण, ऐ ऐ, काय संबंध आहे? काय संबंध आहे हाणायचा? काय संबंध आहे? खेळायचं का हाणायचं? तिकडं तसलं हाणाहाणी खेळायचं नाही. गबास गबास.
आमच्या ह्याच्यात जोरात येऊन हाणतोय आम्हाला.
काय लागलं
अय तसले हाणायचं नाही, ते संबंध नाही. हाणायचं नाही एकामेकाला, हाणायचं नाही.
समज नाही.
नॉट खेळात भांडणं करायचं नाही, नाही तर खेळ बंद, खेळ बंद, खेळ बंद.
काय बरं जमते खेळ बंद.
लय नाटक केले. आणखी आमची किती गोरी दिसती बघा, चिकनी चिकनी दिसती, चिकनी.
आधीच काळी गुरी कुठून म्हणताय तुम्ही तिला?
अग बघ किती गोरी दिसती या.
पावडर लावून आली आज, नाही तर काळी कुठली.
हा
पावडर ती आज कस काय मी जिंकती म्हणती काय मी.
जा बोला जा, जा चिडके बोला जा. तुम्ही चिडकाय खोटारडे.
चल चिडके.
ए कोण चिडतय रे कृष्णा नेमकं?
आम्ही आठ जिंकलो, एकदा जिंकल्यात दोन.
हा ही चिडत्यात का मग धरलं.
हा एकदा जिंकलेत ना. आयला अवघडच आहे लाग, खेळ विषयीच खोल झालाय तुमचा काय.
तूच बोला तिकडे बोलाय तुम्ही आणून द्या. आता बघतो आता काटे.
जावा जावा, चला खेळा, चला खेळा खेळा खेलो, मज्जा मस्ती मारो. चलो tata, bye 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 bye.
Tata Tata Tata.
Bye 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 bye. चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो. सकाळच्या भागात भेटू. चला रामकृष्ण हरी, बाय बाय.